काय झालं मुंब्राचं आणि काय झालं कल्याणचं, काय झालं सगळ्या गोष्टी ज्या आपण पाहत आलो होतो की एवढा तुफान चालू होत्या, सगळ्या गोष्टी आपण पाहिल्या जर का की मराठी माणसावर अन्याय होता, मराठी माणसं गळचेपी होते, मराठी माणूस मार खातो, या सगळ्या गोष्टी चालू होतात आणि दोन दिवसात त्या गोष्टी संपतात, त्या गोष्टी नाहीशा होतात. आता ह्या गोष्टींवर मला असं वाटतं सगळ्या गोष्टींवर बोलणं गरजेचं आहे आणि ह्या गोष्टीवर आज मी बोलणार आहे. तर मित्रांनो, आपण पाहिलं ह्या सगळ्या घटना ज्या घडतात ना, मुंब्राची घटना असेल, कल्याणची घटना असेल, सगळ्या गोष्टी ज्या सगळ्या गोष्टी घडतात ते सुरुवातीला जेव्हा येतात मोठ्या होतात आणि त्याच्यानंतर मीडिया कदाचित त्यांना मोठं करते. आता अशा गोष्टी ज्या असतात ना प्रत्येक ठिकाणी प्रत्येक वेळेला होत असतात. आता परवाची गोष्ट आहे, परवा कालची गोष्ट आहे वाटतं काहीतरी, मी आता पाहिलं बदलापूरमध्ये एका सोसायटीच्या अध्यक्षाला, मराठी सोसायटीचा अध्यक्ष होता, त्याला प-, त्यांनी मारलं आणि मग त्याच्यानंतर ब-, बऱ्याच मराठी लोक एकत्र आले आणि त्यांनी सह्यांची मोहीम घेतली आणि ते पोलीस स्टेशनला जमा केलं. पोलीस स्टेशनला जमा केलं, पोलिसांनी सांगितलं मराठी लोकांनी सगळ्या तुम्ही घरी जावा, आपण आम्ही बघू. ती कायदेशीर कारवाई चांगली झाली नाही, नीट झाली नाही, म्हणून हे लोक सगळे पोहोचले मनसे कार्यालयात बदलापूरच्या. आता ही गोष्ट लक्षात द्या, मला वाटतं कालचीच गोष्ट ही. आणि त्याच्यामुळे ब-, मनसे कार्यालयात गेलेत. आता मनसे कडून काही गोष्टी करण्यात येतील, कारण राजसाहेबांनी सांगितले की जर का मराठी माणूस अन्याय झाला तर आपल्याला पोहोचायचं आहे. आणि त्या गोष्टी मला असं वाटतं मनसे कार्यकर्त्यांच्या हाताला विषय संपला. कारण जर का असं आपण पाहिलं तर अशा गोष्टी ज्या आहेत या मुंब्रासारख्या कल्याणसारख्या गोष्टी आपल्या आजूबाजूला देखील होतात, पण त्या गोष्टी मोठ्या होत नाहीत. पण ह्या गोष्टी का मोठ्या होतात, ह्या मोठ्या केल्या जातात, ह्या गोष्टीकडे आपण पाहणं गरजेचं आहे. कारण ती गोष्ट बोलतात ना, वा-, दोन दिवस चालली, एक दिवस चालली आणि मग त्याच्यानंतर आपण त्याच्यावर परत बोलायचं सोडून दिलं, आपण तो विसरून जातो विषय. आपण सुरुवातीला बोलतो ह्याला फाशी झाली पाहिजे, ह्याला हे झालं पाहिजे, ह्याला ते झालं पाहिजे, ह्याला रस्त्यावर मारा, दोन दिवस आपला असा राग असतो ना, पण तिसऱ्या दिवशी आपण थंड होतो. म्हणजे एक बोलतात ना, मेणाचा गोळा कसा थंड होतो तसा आपण थंड होतो. आणि या थंड झाल्याच्या नंतर आपण कुठल्याच नवीन कुठला विषय आला की मग त्याला घे, हे सगळं बोलतात ना आपण, मला असं वाटतं हे यूट्यूबर्स लोकं देखील, मी तुम्हाला हे खरं सांगतो, आता त्यात मी देखील असेल पण मी बोलतो या सगळ्या विषयावर. मला असं वाटतं ह्याच्यावर फक्त एकदा व्हिडिओ बोलून नाही चालणार, ह्याच्यावर कंटिन्यू लोकांनी प्रश्न, लोकांना प्रश्न विचारला पाहिजे या लोकांना की बाबा ह्याचं काय झालं, ह्या गोष्टीचं काय आहे, ह्या गोष्टी मला असं वाटतं सगळ्यांना विचारणं गरजेचं आहे. हे सरकारला विचारणं गरजेचं आहे, ह्या गोष्टीचं काय झालं हे लोकांपर्यंत पोहोचणं गरजेचं आहे. जशी गोष्ट येते ना, असं असं झालं, असं असं प्रकरण झाल्यानंतर पकडण्यात आलं, पण त्याच्यानंतर आपण फक्त मोर्चे घेऊन जातो, ह्यांना फाशी झाली पाहिजे, ह्यांना हे झालं पाहिजे, ह्यांना ते झालं पाहिजे, ह्याला जेलमध्ये टाका. पण त्या गोष्टीचं मला असं वाटतं काय झालं ह्या बातम्या देखील तेवढ्या जोरात चालल्या पाहिजे, तरच लोकांना एक सॅटिस्फाईड बोलतात ना, एक मनाला वाटेल की हा साला झालं काहीतरी. नाही तर आपण फक्त गोष्टी येत आहेत त्याच्याचकडे लक्ष होते, त्या गोष्टीचं परत काय होतंय ह्याच्याकडे आपण परत बोलत नाही. सगळ्यांना TRP मिळते. परत आता व्हायरस आला होता कुठला तरी, आता ते एच व्ही काहीतरी काय त्याचं नाव झालं मला माहीत नाही, ते, ते कोरोनासारखं आता होईल आणि लॉकडाऊन लागेल, या सगळ्या गोष्टी मीडियाने एवढा मोठ्या केल्या, एवढा हाईप केल्या, दोन दिवस चालला परत बंद. आता ह्या गोष्टी काय आहेत ना, हे टी आर पीच्या गोष्टी आहेत मित्रांनो. ह्याने काय होतं लोकांमध्ये एक गोष्ट कुठली तरी झाली ना साला एक गोष्ट तर ती लगेच उचलणार, बघणार त्याचा TRP किती. ह्या सगळ्या सोशल मीडियाचा एक ट्रॅप आहे ना मित्रांनो, तो आपण समजणं गरजेचे. हे फक्त व्ह्यूजसाठी आणि हे सगळ्या गोष्टी फक्त जे चालतात ना ते फक्त पैशासाठीच सगळ्या गोष्टी होतात, कारण टी आर पीसाठी मी असं तुम्हाला खरं सांगेल.
कुठलाच यूट्यूबर एक मुद्दा जो असतो ना तो दुसऱ्यांदा घेणार नाही, कारण त्यांना फक्त तर जर का व्ह्यूज वाढत असतील ना तर घेणार. चला मला ह्या गोष्टीवर व्ह्यूज मिळतात त्याच्यावर मी बोलणार, पण तो मी स्वतः मी स्वतः देखील आपण त्याच्यावर फक्त बोलू शकतो, त्याच्यावर काय करू शकत नाही, कारण आपल्या हातात त्या गोष्टी नाही आहेत. पण मला असं वाटतं मित्रांनो त्याचा फॉलोअप घ्या, त्या फॉलोअप घेणं गरजेचं आहे. नक्की त्याचं काय झालं परत ह्या गोष्टी विचारणं गरजेचं. आता त्याला वाटतं काय फाशी होणार होती, त्याला एक महिना का काहीतरी त्याच्यानंतर ती गोष्ट सुनावणार होती. त्या सगळ्या गोष्टी आहेत त्या मान्य आहेत मला सगळ्या गोष्टी, पण मीडियाने कुठेतरी मध्ये मध्ये ह्या गोष्टी हाईप झाल्या पाहिजे. जसं त्या अक्षय शिंदेचं हाईप केलं होतं ना, शेवटी ते अक्षय शिंदेचं एन्काउंटर झालं, त्या गोष्टी आल्या, ते जसं हाईप केलं तसं मला वाटतं ह्या सगळ्या गोष्टी हाईप झाल्या पाहिजे. तुम्ही प्रत्येक वेळेला एक नवीन विषय येतो म्हणून मागचा विषय सोडून देऊ नका. रास्तापेठने देखील प्रत्येक वेळेला सांगितलं की कुठला तरी एक नवीन विषय येतोय म्हणून आपण बाकीच्या ज्या गोष्टी आहेत, या सरकारच्या ज्या गोष्टी, या सरकारच्या ज्या चुका आहेत त्या आपण बोलतात ना त्याच्यावर पांघरून टाकतोय. ह्या सगळ्या गोष्टी मला असं वाटतं उद्या मनसे जरी सत्ता आली, त्यांच्याकडून जरी चुका होत असतील तर आपण त्याला पांघरून न घालता कामा नये, आपण त्याच्या प्रश्नाला बोलतात ना वाचा फोडली पाहिजे. तर मला असं वाटतं ह्या सगळ्या गोष्टी आपण करणं गरजेचं आहे आणि ह्या गोष्टींवर आपण बोलणं गरजेचं आहे, प्रत्येक वेळेला सतत बोलणं गरजेचं आहे. लोकांमध्ये खरंच मराठी माणसावर अन्याय होणार असेल तर मराठी माणसावर अन्याय होतोय तर तिथे आपण शांत न बसता आपण त्याला उत्तर देणं गरजेचं आहे. मित्रांनो मी भरपूर दिवस झालं बघतोय मुंब्राचं ते भरपूर मोठं झालं त्या गोष्टी, पण त्याच्यानंतर कोणी त्याच्यावर चकार शब्द काढायला तयार नाही, को कोणीच नाही. कुठला तरी कंटेंट पाहिजे त्याच्यावर फक्त व्ह्यूज मिळवण्यासाठी तुम्ही फक्त बोलू नका. आणि एखादे मला असं वाटतं मध्ये एक विषय झाला होता, Dhanjay munde यांचा काहीतरी विषय तो होता. आता त्या गोष्टीवर त्या सगळ्या पर्सनल बोलतात ना, आता ते चला पर्सनल लो लोकांच्या गोष्टीमध्ये पण किती लोकांना इंटरेस्ट आहे. काय करायचं ते Prajakta Mali सगळं त्या प्रकरण, या सगळ्या गोष्टी काय हे म्हणजे मला कळत नाही. एका मुलीची आबरू जे बोलते त्याला चव्हाट्यावर मांडून टाकलं, ती मोठी अभिनेत्री, तिचं कोणाशी तरी काय काहीतरी संबंध जोडत, काय आपल्याला करायचं काय रे बाबा. चला असं जर का काढलं तर सगळे लोक जर का आपण पाहिलं तर कुठले ना कुठल्या अभिनेत्री कुठलं ना कुठलं राजकारणाबरोबर चक्कर असतो किंवा काय असतात ते परत प्रत्येक त्यांचा वैयक्तिक विषय, प्रत्येक वैयक्तिक गोष्ट आहे, ती रस्त्यावर चव्हाट्यावर कशाला मांडायची. आणि कोण कुठला धुतला तांदळाचं नाही, त्यांचं काय ना काय अफेअर असतं, त्या गोष्टी एवढा मोठा करण्याची गरज काय, आणि असेल किंवा नसेल ते आपण ठरवणं आपण कोणत्यात प्रत्येकाचा तो विषय आहे, त्यात पण चला व्ह्यूज भेटता म्हणून काहीतरी बोलायचं, ह्या सगळ्या गोष्टी मला असं वाटतं एखाद्या मुलीचं नाव खराब करणं ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आपण आपल्या आयुष्यात काय होतं ते आपण पाहणं गरजेचं आहे. आपण समाजामध्ये ठीक आहे बोलतो, आपण समाजाचे सामाजिक विषय घे घेतले पाहिजे, पण समाजाचे वैयक्तिक विषय न घेता कामा नये. मला असं एवढंच तुम्हाला सांगायचं आहे बस. आणि तुम्ही साला बघून त्याला पाठिंबा देऊ नका या सगळ्या गोष्टींना. कुठला तरी सामाजिक विषय असेल त्याला नक्की पाठिंबा द्या, कोणाचा वैयक्तिक विषय कोण घेऊन बोलतोय, आपल्या घरात पण वैयक्तिक भरपूर आहे, आपला आधी बघा. एवढंच सांगेल, तुर्तास थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.